उपस्थित शोकाकुल बंधू भगिनी, हा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जड अंतःकरणाने आलेला आहे. मी उपस्थित सगळ्यांच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या लांडगे परिवाराच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि दादा, मला माफ करा. उपस्थित शोकाकुल बंधू भगिनी, हा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जड अंतःकरणाने आलेला आहे. मी उपस्थित सगळ्यांच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या लांडगे परिवाराच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि दादा, मला माफ करा.